Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. वारजे चौक ते कर्वेनगर दरम्यानच्या मुख्य मार्गावर दररोज नागरिकांना प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. या मार्गावर जड वाहनांचा सर्रास वावर होत असून कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई होत नाही, अशी नागरिकांची तक्रार आहे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर अनधिकृत पार्किंग केली जाते. ठराविक ठिकाणी वारंवार नियम मोडले जात असूनही ट्राफिक पोलिसांकडून कारवाई होताना दिसत नाहीये. विशेष म्हणजे जड वाहनांचे पार्किंग आणि त्यांच्या रस्त्यावर वावर सुरूच आहे. मात्र याच वेळी ऑटो रिक्षा चालक आणि दुचाकीस्वार यांच्यावर मात्र चाकणचा ट्राफिक पोलिसांकडून भडीमार सुरू असल्याचं चित्र दिसतंय.
आज आपण सोनेरी आमदार स्वर्गीय रमेश भाऊ वांजळे चौकात आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होत आहे. आपले काय मत आहे नेमकं?
सर, इथे आजच नाही, गेले वर्ष ते 2 वर्षापासून सकाळ संध्याकाळ मोठ्या प्रमाणामध्येच ट्रॅफिक आहे आणि या ट्रॅफिकचा आम्हा सर्व नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये सामना करावा लागतो. कामाला जायचं असलं तरी आम्हाला ना घरातून 1 तास अगोदर निघावं लागतं, कारण फक्त वारजे ब्रिज क्रॉस करण्यासाठी. तरी अजून तरी या ठिकाणी प्रशासनाने कोणत्याही प्रकारची नाही का ट्रॅफिक मुक्तता करण्यासाठी कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे.
आज जो आत्ता पूल आहे रमेश भाऊ वांजळेंचा, त्या चौकाखालीच एक ट्रॅफिक पोलीस आहे आणि आपण पाहत आहात की इथे नो पार्किंगचा बोर्ड आहे आणि मोठ्या प्रमाणात टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्क केले आहेत. याबद्दल?
इथं काय आहे ना सर, हा नो पार्किंगच आहे आणि इथं सगळे IT कंपनीवाले, जॉबला जाणारे लोक इथं टू व्हीलर आपल्या गाड्या पार्क करून जातात आणि वाहतूक विभाग इथे कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही व आजूबाजूच्या सामान्य नागरिकांवर कारवाई करतं, फक्त या गाड्यांवर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही.
आत्ता काही वाहतूक पोलिसांना विचारलं की इथे मोठ्या गाड्या जात आहेत, त्यांची वेळ का आहे? तर त्या महिलेने सांगितलं वाहतूक पोलीस की येथे 12 ते 4 बंदी आहे. परत दुसऱ्यांदा प्रश्न विचारला गेला तर त्या सांगतात 12 ते 5 बंदी आहे. नेमकं हे त्यांनाच माहीत नाही की बंदीची वेळ काय आहे मोठ्या वाहनांना. याबद्दल आपलं काय मत आहे?
साहेब, फक्त आता जे मला तर आज मी तो सांगतो, आजचं जे ट्रॅफिक जाम झालेलं आहे त्याच्यामुळेच काय होते की आज हे मोठ्या गाड्यांना इकडं परमिशन देत नाहीये, नाही तर इतर वेळेस सकाळ संध्याकाळ आपलं कॉन्क्रीट मिक्सर वगैरे ट्रक, मोठे मोठे कंटेनर या रस्त्याने वागतात, याकडे कोणीही लक्ष देत नाही.
वाहतूक पोलीस इथे कायम सेवेवर असतं का चौकात?
नाही, ज्यावेळेस ट्रॅफिक असतं ना त्याच वेळेस येतात, सकाळ संध्याकाळी.
आपली मागणी काय नेमकी?
आमची मागणी काय, हे वारजे ट्रॅफिक मुक्त करावं.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.